समस्या अशी आहे की असंख्य लोक घर घेतात, पण घराचं प्लॅनिंग करत असताना ह्या गोष्टीचा ते कधीच विचार करत नाहीत आणि त्यानंतर मग कर्जाच्या सापळ्यात अडकतात आणि त्यानंतर इतका मोठा कर्जाचा सापळा वाढतो की परत आयुष्यभर कर्ज फेडण्यासाठी काम करावं लागतं. मग प्रश्न मोठा असा आहे की घर का घ्यावं? बरेच जण आज सोशल मीडियावरती गेला, यूट्यूबवरती गेला, इंस्टाग्रामवरती गेला तर बरेच फायनान्शियल ॲडवायझर एकच गोष्ट सांगतात, घर घेऊ नका, भाड्याच्या घरामध्ये राहा. मी एक प्रश्न विचारतो त्या सर्वांना, ते स्वतः भाड्याच्या घरात राहतात का की स्वतःच्या घरात राहतात हे त्यांना पहिल्यांदा विचारलं पाहिजे. कारण का ते स्वतःच्या घरात राहतात आणि दुसऱ्याला काय सांगतात की तुम्ही भाड्यांच्या घरामध्ये राहा. भाड्याच्या घरामध्ये राहणं एका दृष्टीनं फायद्याचं पण आहे आणि एका दृष्टीनं तोट्याचं पण आहे. पण मित्रांनो, बरेच जण या ठिकाणी एक मुद्दा सांगतात की तो म्हणजे रिटर्नचा. मित्रांनो, प्रत्येक इन्व्हेस्टमेंटमध्ये रिटर्न बघायचे नसतात. गुंतवणुकीचे वेगवेगळे प्रकार आहेत. प्रत्येक गुंतवणुकीत मिळणारा परतावा हा वेगळा आहे. काही गुंतवणुका तुम्हाला खूप जास्त परतावा देतात तर काही गुंतवणुका तुम्हाला कमी परतावा देतात. मित्रांनो, घर जे आहे ना, ही एक अशी गुंतवणूक आहे जी तुमच्या कुटुंबाला स्थैर्य देते, तुम्हाला कायमचा पत्ता देते. आणि कायमचा पत्ता किती महत्त्वाचा आहे ही जी व्यक्ती प्रत्येक अकरा महिन्याला बारा महिन्यांना घर बदलते, नवीन घरामध्ये शिफ्ट होते, आधार कार्डवरचा ॲड्रेस बदलते, याची कटकट फक्त आणि फक्त त्या व्यक्तीलाच माहीत असते जी व्यक्ती भाड्याच्या घरामध्ये राहते. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि घर मालकाला वाटलं तो कधीही म्हणतो घर खाली करा किंवा आता भाड्यामध्ये वाढ झाली आहे, वीज बिलामध्ये वाढ झाली आहे. मित्रांनो, नको तेवढे चार्जेस काय केले जातात, लावले जातात. मग त्या ठिकाणी पुन्हा घर शोधणं, परत ब्रोकरला ब्रोकरेज देणं, फर्निचर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणं, यामुळं सगळ्या गोष्टीचा मनस्ताप होतो, त्याचबरोबर खर्च देखील येतो. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. लोक आयुष्यात खूप गोष्टीचं प्लॅनिंग करतात. पीटर लिंच जगातला सर्वात मोठ्या गुंतवणूकदारांपैकी एक गुंतवणूकदार, त्याचबरोबर एक यशस्वी फंड मॅनेजर. तो काय सांगतो माहिती आहे का, तुम्हाला स्टॉक मार्केटमधून पैसे कमवायचे असतील तर आधी स्वतःचं घर असणं आवश्यक आहे. कारण का, घर घेताना आपण त्याचा विक्रीचा कधीच विचार करत नाही, पण स्टॉक्स घेताना मात्र आपण लगेच विक्रीचा विचार करतो. एक लाखाचे शेअर्स घेतलेत, दीड लाख झाले का विकून टाकणार, दोन लाख झाले का विकून टाकणार. पण घराच्या बाबत असं होत नाही. कुणी एक कोटीला घर घेतलं आहे आणि त्याची किंमत दीड कोटी झाली एक दोन वर्षामध्ये, म्हणून आपण ते घर विकून दुसऱ्या ठिकाणी जात नाही. कारण का, आपण त्याच घरात राहतो. मित्रांनो, रिअल इस्टेटमध्ये लोक श्रीमंत होतात कारण ते दीर्घकालीन इन्व्हेस्टमेंट करतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. जर तुम्ही घर घेण्याचा विचार करत असाल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी परफेक्ट आहे.